MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, अमित चौगुले. मी कॅन्टीनमध्ये आल्यानंतर एक कस्टमर बसला होता, ते गोली सोडा पीत होता. ठीक आहे, माझ्यासमोर त्याने ओपन केला. ओपन केल्यानंतर हे जे राऊंड होतं ते वरणा मुळा टाकला. ठीक आहे, वरणा मुळा टाकला तर पण हे वरच्या जेव्हा राहायला पाहिजे, ते मुंगळा होता खालच्या लेवलला. ठीक आहे, खालच्या बॉटलमध्ये होता. त्यांनी दाखवलं पण हे जी मी पण म्हटलं नाही, हे अगोदरपासूनच आहे, कारण की वरणा टाकला असता तर वरच्या लेवलमध्ये अडकलं पाहिजे, ते खालच्या थराला नव्हती, ती खालच्या थराला होती, वरणा खाली जात नाही, कारण गोटी पण असल्यामुळे ना खाली जात नाही. म्हणजे खालच्या बॉटलमध्ये असल्यामुळे ते काय ती तिकड मॅन्युफॅक्चरमधूनच होतं ते. आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेली गोष्ट आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे सदोष म्हणजे मानवाच्या जीवनाशी खेळण्याचा एक प्रकार चालू आहे, म्हणजे याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
ठीक, कारण हां, खेळण्याचा हा काम चालू आहे. शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे.
नमस्कार, आज MAHARASHTRA POLICE TIMESची team Sai Samarth tea and cold drinks या हॉटेलमध्ये जुना घरकुल न्यू कोहिनूर या कॉम्प्लेक्सच्या समोर असलेल्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. आणि नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Sai Samarth tea and cold drinks namkeens या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. आज या ठिकाणी काही ग्राहक या ठिकाणी कोल्ड्रिंक्स घेण्यासाठी उपस्थित होते. त्यावेळेस नवीनच मॅन्युफॅक्चर झालेला गोली सोडा हे पेय या साई समर्थ कॅन्टीनमधून घेतले असता त्या सोड्यामध्ये ऑलरेडी मॅन्युफॅक्चरिंग करत असतानाच त्याच्यामध्ये मृत मुंगी आढळलेली आहे. त्या संदर्भामध्ये कॅन्टीन मालकास विचारलं असता कॅन्टीन मालक जिथून हे प्रॉडक्ट घेतलं जातं त्या प्रॉडक्ट मालकाला म्हणजे राहुल मॅना हे कर्णिकनगर येथील मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधून हे माल प्रोव्हाइड करतात आणि त्या संदर्भामध्ये विचारलं असता ते उडवाउडीचे उत्तर देत आहेत आणि ही सगळी चूक जी आहे या कॅन्टीनवाल्याचीच आहे असं ते म्हणत आहेत. परंतु ॲक्च्युली आम्ही ज्या ठिक ज्या वेळेस कॅन्टीन मालकांना विचारलं त्यावेळेस त्यांनी ही धक्कादायक माहिती या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. तर आपण जाणून घेऊयात कॅन्टीन मालक साई समर्थचे जे आहेत त्यांच्याकडून जे काही घडलेलं आहे त्याबद्दलची बातमी.
नमस्कार सर, माझा महेश पांडुरंग क्षीरसागर, मी साई समर्थ टी अँड कोल्ड्रिंकचा ओनर आहे.
नाव सांगा आपलं.
मी दुपारी दोन अडीचच्या दरम्यान दुपारी जेवायला गेलतो. हॉटेल कॅन्टीनमध्ये वडील होते. मग कस्टमर आले, गोली सोडा द्या म्हणले. मग देताना त्याने खोलल्या खोलल्या ते आतमध्ये ते मुंगळी काय तो प्रकार होता.
म्हणजे गोटी सोडा फोडायच्या अगोदरच आतमध्येच
मुंगळा फोडल्या फोडल्यावर ते कस्टमरला दिसले की असं असं हे मुंगळे आहे म्हणले. मानल्यावर ते आम्ही साईला ठेवलं. मग ते गोली सोडा जे कोण आहेत मालक त्यांना फोन लावले. त्याने म्हणते नाही म्हणले, हे असं तसं होत नाही, सांभाळून घ्या, असं तसं म्हणले.
सांभाळून घ्या. परंतु त्यांनी आरोप करतायत की हे आमचा जो सोडा आहे तो कुठल्याही प्रकारचं मुंगी वगैरे मेलेलं नव्हतं, शुद्ध होतं, चांगलं मॅन्युफॅक्चर केलेलं होतं.
शक्य
तिथं त्यांची कॅन्टीनवाल्याची चूक आहे.
शक्यच नाही, त्याला सील पॅक होता ऑलरेडी. आणि गोटी सील पॅक असले ते मुंगळी जाणार कसं? फ्रीजमध्ये असताना कस्टमर काय
एक दाखवू शकता का आम्हाला एक्झाम्पल म्हणून?
ते कस्टमर असे घेतला, आता इथं ते गोटी आहे, त्याच्यात कसं जाणार मुंगळी?
हा, मग ते दाबल्यानंतर गोटी खाली पडते,
ते दाबलं, हा गोटी खाली पडते. मग कस्टमर म्हणलं हे तुमचं हे आहे,
मुंगीला थांबायला कुठं जागा नाही, तरी पण मुंगी आत होती.
जागा नाही आहे. हा, मग ते मग कस्टमर म्हणले कस्टमर म्हणले हे असं असं हे मुंगी मुंगी आहे म्हणलं. मग काढल्यावर साईडला ठेवून मी लगेच मालकाशी कॉन्टॅक्ट करून कस्टमरच्या समोर मालकाशी कॉन्टॅक्ट करून सांगितलं की असा असा प्रकार आहे.
मालक काय म्हणला मग त्यानंतर?
मालक म्हणले नाही म्हणले, नवीन आहे जर सांभाळून घ्या, ह्याच्या पुढे असं होणार नाही म्हणले.
होणार नाही म्हणले. मित्रो पाहिला, हे आहेत कॅन्टीन ओनर आणि यांच्या पुढे जे मॅन्युफॅक्चरर राहुल मॅना म्हणून आहेत ते म्हणतायत की आमची चूक झाली, एवढा वेळ सांभाळून घ्या. परंतु आम्ही प्रत्यक्षात त्यांना भेटल्यानंतर ते बोलतायत की मुंगी ऑलरेडी वर उमेलेली आहे आणि ते कॅन्टीनवाल्याची चूक आहे, त्यांच्या हातानं ती मुंगी त्या सोड्यामध्ये पडलेली आहे आणि असं धादांत खोटं बोलत आहेत आणि अतिशय निकृष्ट दर्जाचा सोडा त्या ठिकाणी ग्राहकांना पुरवला जातोय.
हा
आणि या मॅन्युफॅक्चरर युनिट जो आहे तो तात्काळ बंद करावं असं अन्न भेसळ प्रशासनाला आम्ही विनंती करतोय. आणि त्यांच्यावर अतिशय म्हणजे गोरगरीब आणि सर्वसामान्य ग्राहकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार ह्या गोली सोडा नामक जे काही मॅन्युफॅक्चरर आहे राहुल मॅना नाव नामक त्या व्यक्तीवर मोठ्या प्रमाणामध्ये आणि कडक अशी कारवाई करून त्यांचं युनिट जो गोली सोडा नामक आहे तो वेगवेगळा आणि त्याचं म्हणून आहे ट्रिप्सी गोली सोडा, आणि हे जे युनिट आहे ते तात्काळ त्याची चौकशी करून त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये बंधन आणून त्याची कठोर कारवाई करावं असं हे या ठिकाणी सर्वच नागरिकांची या ठिकाणी पाणी हा
हॅलो सर, आणि जर हे तरी म्हणतेत ना ऑलरेडी आतमध्ये होतं, पण हे गोली सोडा हे लिंबू पाणी, ह्याला शुगर बिगर नाही.
हा
शुगर असल्यावरच मुंगीला हे जवळ येऊ शकतात ना. मग ऑलरेडी हे लेमन आहे, यात लिंबू शुगर बिगर नाही आहे.
ऑलरेडी आणखीन एक या ठिकाणी कॅन्टीन मालक खुलासा करतायत की गोटी सोडा, जो गोली सोडा आहे त्याच्यामध्ये साखरेचा कुठलाही प्रकार नाहीये, निंबू पाणी आहे तो. आणि ऍक्च्युली मॅन्युफॅक्चरर मालक म्हणतात की त्याच्यामध्ये साखर असल्यामुळे मुंग्या जमा झालेले होते, परंतु अशाच प्रकारे जसं कोका कोलामध्ये काही विषारी द्रव आढळले होते त्यावर त्या जागतिक लेवलला कारवाई झाली होती, तसंच या ग्राहकाच्या आणि सर्वसामान्य नागरिकाच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या ट्रिप्सी गोली सोडा नामक जी काही सोडा निर्मिती कंपनी आहे त्या कंपनीवर तात्काळ कारवाई व्हावी अशी या ठिकाणी सर्वच या ठिकाणी ग्राहकाची नागरिकांची मागणी आहे. तर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.